Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, ऑर्थोकेअर, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
काल पहाटे घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील दरेवाडी या गावामध्ये येथील जो जखमी इसम आहे संतोष कारंडे आणि त्यांचा पुतण्या विशाल कारंडे या दोघांनाही झोपलेले असताना त्यांच्या डोक्यामध्ये हातोडी वगैरेने घाव घालून त्यांना जखमी केलेले होते. त्या जखमींना संगमनेर येथे हॉस्पिटलमध्ये ते उपचार घेत असताना आपण त्यांचे स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड केलेले आहेत. प्रथमदर्शनी हा एक अज्ञात व्यक्तीने यांना मारहाण केल्याचे दिसत होते, परंतु घारगाव पोलिसांनी यामध्ये बारकाईने तपास केलेला आहे आणि यातील जो आरोपी आहे किसन विलास श्रीराम राहणार सेंडेवाडी यास ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला या गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आलेली आहे. यातील जो आरोपी आहे तो यांचा मेहुणा किंवा दाजी किंवा बहिणीचा पती आहे आणि त्याने देखील कौटुंबिक वादातून किंवा घरगुती वादातून या त्याच्या साल्याचा आणि त्याच्या भाच्याचा डोक्यामध्ये घाव घालून त्यांना जखमी केलेला आहे. पोलीस या गुन्ह्याचा देखील पुढील तपास करत आहेत.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.